ब्याड़ियां पिच्छे जुलदे यार, तू मां दी कसम इधर ही है।
सिंधू नदी करार स्थगित होऊन अजून काहीच दिवस उलटले नाही तर त्याचे पडसाद उमटायला लागले आहेत. भारत आता पाकिस्तानसोबत पाण्याचा डेटा शेअर करत नाही, म्हणूनच 26 एप्रिलला झेलम नदीचं पाणी अचानक सोडण्यात आलं तर पीओकेच्या काही भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. लोक येणाऱ्या संकटासाठी तयार नव्हते, म्हणून वॉटर इमर्जन्सी लावावी लागली. नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात MCN news. Sindhu नदी पाणी करार स्थगित केल्यानंतर भारताचा स्टेप बाय स्टेप प्लॅन नेमका काय असेल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारत आणि सिंधू नदी करार स्थगित करण्याचा निर्णय पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीने 5 पॉईंट ॲक्शन लागू केलं, ज्यामध्ये सिंधू जलकरार स्थगित करण्यात आला. 24 एप्रिलला भारताच्या जलाशयाच्या सचिव देवश्री मुखर्जीनं पाकिस्तानी जलसंसाधनाचे सचिव मुर्तजा यांना पत्र लिहिलं होतं आणि त्यात त्यांनी हा करार चांगल्या अटींवर झाला होता, पण तो चांगल्या संबंधाशिवाय राखता येणार नाही असं लिहिलं होतं. पण भारतानं सिंधू नदी करार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानमध्ये खरंच दुष्काळाची परिस्थिती उद्भवेल का? तर याचं सरळ उत्तर आहे नाही. कारण आपल्याजवळ तेवढा पाण्याचा साठा करून ठेवण्यासाठी किंवा त्याचा प्रवाह बदलण्यासाठी त्या लेवलचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. चिनाब नदीवर बगलीहार डॅम आणि नीलम नदीवर किशनगंगासारखे मोठे जलविद्युत प्रकल्प आहे, पण हे वाहत्या पाण्यापासून वीज निर्मिती करू शकतात. त्याची साठवण करण्याची क्षमता खूप कमी आहे. पाकिस्तानला जाणारं पाणी भारत एक रात्रभर थांबवून ठेवू शकत नसेल तरीही पाण्याच्या प्रवाहात अडथळा आणून आणि प्रवाह थांबवून किंवा पाण्याची माहिती पाकिस्तानला न देता पाकिस्तानमध्ये किरकोळ पूरस्थिती निर्माण करण्याची क्षमता भारतामध्ये आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी पाहत राहा MCN news.